श्री ज्ञानेश्वरी अध्याय पहिला अर्जुन विषादयोग ओव्या दोनशे एक ते दोनशे पंचवीस. श्री गणेशाय नमः. जैसे भ्रमर भेदी कोडे, भलतेसे काष्ठ कोरडे, परी कळिकेमाजी सांपडे कोवळिये. ज्याप्रमाणे भ्रमर कठीण लाकडास सहज पोखरतो, पण तो भ्रमर हा कमळाची कळी मिटताच तिच्यात अडकून पडतो. तेथ उत्तीर्ण होईल प्राणे, परी ते कमळदळ चिरू नेणे, तैसे कठीण कोवळेपणे स्नेह देखा. त्याचा प्राण गेला तरी भ्रमर हा त्या कमळाच्या पाकळ्यांना भोक पाडण्याचा विचारही मनात आणत नाही. तसा आत्मवर्गाचा मोह कोमल असल्याने तो अर्जुनास तोडणे कठीण झाले आहे. ही आदिपुरुषाची माया, ब्रह्मोयाही न येची आया, म्हणौनी भुलविया एके राया, संजयो म्हणे. त्यानंतर संजय धृतराष्ट्रास म्हणतो, हे राजन, मोह म्हणजे परमेश्वराची माया आहे. ती साक्षात ब्रह्मदेवालाही आवरता आली नाही. त्याच मोहमायेने इथे रणांगणावर अर्जुनही पार मोहित झाला आहे. अवधारी मग तो अर्जुनू, देखोनी सकळ स्वजनू, विसरला अभिमानू संग्रामींचा. राजा, अरे त्या मोहामुळे या आप्तजनांसोबत युद्ध करण्याचा अर्जुनाचा निर्धार, त्याचा अभिमान हे सर्व काही पार मावळून गेले आहे. कैसी नेनो सदयता, उपनली तेथे चिंता, मग म्हणे कृष्णा आता नसीजे येथ. नेमकी इथे आणि याच वेळी त्याच्या मनात आत्म्याबद्दलची ही करुणा, प्रेम का अन कसे जगले तेच कळत नाही. असा हा मोहित झालेला अर्जुन कृष्णास म्हणू लागला की, हे माधवा, आता इथे थांबू नये असेच मला वाटू लागले आहे. माझे अतिशये मन व्याकुळ, होतसे वाचा बरळ, जे वधावे हे सकळ, येणे नावे. या सर्व माझ्याच लोकांना मीच मारायचे हा साधा विचारही मनात येताच माझे मन व्याकुळ होत आहे अन माझ्या तोंडून शब्द उमटेनासे झाले आहेत. या कौरवांजरी वधावे, तरी युधिष्ठिरादिका न वधावे, हे एरयेरे आघवे गोत्रज आमुचे.
तो विचारतोय की जर या कौरवांना मी मारायचे असेल तर मग धर्मराजादिकांना का मारायचे नाही? कारण दोघेही माझेच गोत्रज आहेत ना? म्हणोनी जळो हे झुंज प्रत्यया नये मज एरणे काय काज महापापे. म्हणून हे कृष्णा, हे काहीही नको, मला हे पसंत नाही, मान्य नाही. या महापातकावाचून आमचे काही अडले आहे का? देवा बहुतांपरी पाहता एथ वोकटे होईल झुंजता वरी काही चुकविता लाभू आथी. कृष्णा, अरे पूर्ण विचार केला तर युद्ध आणि त्या युद्धाचे परिणाम हे वाईटच नाही का? त्यामुळे ते जर टाळले तरच ते अधिक योग्य अन आमच्या कल्याणाचे ठरणार नाही का? तया विजयवृत्ती काही मज सर्वथा काज नाही एव राज्य तरी काई हे पाहुनिया. आणि देवा, अरे असा विजय मिळवणे मला गरजेचे वाटत नाही. या अशा प्रकाराने स्वकीयांना मारून मग ते राज्य मिळवून करायचे तरी काय? या सकळांते वधावे मग जे भोग भोगावे ते जळोत आघवे पार्थू म्हणे. या सर्वांना मारायचे आणि मग आपण सुख भोगायचे हे असले जिणे जळू दे, असे अर्जुन मोठ्या खेदाने म्हणू लागला. तेणे सुखे वीण होईल ते भलतेसे साहिजेल वरी जीवितही वेंचिजेल याची लागी. हे राज्यसुख त्यागल्याने आम्हाला जे दुःख भोगावे लागेल ते आम्ही मोठ्या आनंदाने सोसू. फार काय या भीष्मादिक थोर मंडळींच्यासाठी आम्ही प्रसंगी आमचे प्राणही देऊ. परी यांसी घातुकिजे मग आपण राज्यसुख भोगिजे हे स्वप्नीही मन माझे करू न शके. पण यांचा घात करून, त्यांना मारून आपण मात्र राज्यसुख भोगावे ही साधी कल्पनाही कधी माझ्या मनात येणार नाही. तरी आम्ही का जन्मावे कवना लागी जियावे जरी वडिला यां चिंतावे विरुद्ध मने. जर आम्हीच आमच्या वडिलांचे, ज्येष्ठांचे अहित चिंतायचे तर मग आम्ही जन्माला तरी का यायचे अन जगायचं तरी कोणासाठी अन तेही का? पुत्रा ते इच्छी कुळ तयाचे काई हेंची फळ जे निर्दळी जे केवळ गोत्र आपुले. माधवा, अरे आपल्याच पुत्रांनी आपला घात करावा, नाश करावा यासाठी का पुत्रप्राप्तीची अपेक्षा करायची असते?
हे मणींची केवी धरिजे, आपण वज्रा ऐसे होईजे. वरी घडे तरी कीजे भले इया. त्यांच्यासाठी आपले मन कठोर करावे हे योग्य आहे का? उलट आपण त्यांचे अधिकाधिक हित करावे हेच योग्य नव्हे का? आम्ही जे जे जोडावे, ते समस्ती इही भोगावे. हे जीवितही उपकारावे काजी इयांच्या. आम्ही जे जे काही कमवायचे, मिळवायचे ते त्यांनीच त्याचा सुखभोग घ्यावा यासाठीच ना? अरे खरं तर त्यांच्या सुखासाठी आम्ही आमचे प्राण खर्ची घालवायला हवे. आम्ही दिगंतीचे भूपाळ, विभांडुनी सकळ. मग संतोषवीजे कुळ आपुले जे. आम्ही खरं तर देशोदेशीच्या राजांना जिंकायचे ते या आमच्या कुळासाठीच ना? तेची हे समस्त, परी कैसे कर्म विपरीत. जे जाहले असती उद्यत झुंजावया. पण केशवा, अरे केवढे मोठे दुर्भाग्य आहे पहा की आमचेच स्वकीय आज आमच्याशी लढण्यास तयार झाले आहेत. अंतुरिया कुमरे, सांडुनिया भांडारे. शस्त्राग्री जिव्हारे आरोपुनी. आपले घरदार, मुलेबाळे, स्त्रिया, माता ह्यांना दूर ठेवून तलवारीच्या धारेवर आपले प्राण ठेवून, आपले शिर आमच्यासाठी तळहातावर घेऊन आले आहेत. ऐसियांते कैसे नि मारू, कवनावरी शस्त्र धरू. निज हृदया करू घातु केवी. तेव्हा हे माधवा, अरे या समरांगणात मारू तरी कोणाला? स्वतःला? कारण तेही माझे आहेत अन मीही त्यांचाच. तेव्हा त्यांना मी मारणे मीच माझा आत्मघात केल्यासारखे होणार नाही का? हे नेणसी तू कवन, परी पैल भीष्मद्रोण. जयांचे उपकार असाधारण आम्हा बहुत. अरे त्या प्रतिपक्षात आता आमच्या विरुद्ध जे उभे आहेत ते तुला माहीत नाहीत का? अरे ते तर भीष्म, द्रोण असे थोर आहेत की, ज्यांचे आमच्यावर अनंत उपकार आहेत. एथ शालक सासरे मातुळ, आणि बंधुकी हे सकळ. पुत्र नातू केवळ इष्टही असती. इथे तर सारे माझेच काका, मामा, बंधू, मेहुणे, सासरे त्याबरोबर आमचे पुत्र आणि नातूही आहेत रे.
अवधारी अति जवळिकेचे हे सकळही सोयरे आमुचे म्हणोनी दोष आथी वाचे बोलतांची. माधवा, अरे हे सारे फार जवळचे आप्त स्वकीय आहेत, तेव्हा अशांचा वध करायचा, त्यांना मारायचे, हे साधे बोलणे म्हणजेही मोठे पाप आहे. हे वरी भलते करितु आतांची येथे मारितु परी आपण म्हणे घातु न चिंतावा. उलट त्यांनी जरी काही केले, त्यांनी जरी आमचा घात केला, तरी आम्ही मात्र त्यांचा वध करण्याचा विचारही मनात आणता कामा नये. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. जय हरी माऊली.